श्री स्वामी समर्थ सर्वांना सोनू आणि बरंच काही या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटारच्या सालीची भाजी. मटर आणि वटाणा जो की आता बाजारामध्ये आलेला आहे, त्या वटाण्याच्या सालीची भाजी आज आपण करणार आहोत. जो की वटाणा आपण आणतो, सोलतो, त्याचे दाणे काढतो आणि जी भा साली असतात ते आपण फेकून देतो. ती तशी न फेकता त्या सालीपासून आपण भाजी तयार करतो आहे. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे दोन कांदे बारीक चिरलेले, चार ते पाच हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, एक इंच आलं, कोथिंबीर, हळद, खोबरं, पाणी, मीठ स्वादानुसार, हिंग, राई, तेल. आणि हे जे मटर आहे त्याची जी सालं आहेत मी काढून घेतलेली आहेत. सालं ती सोलली आहे, त्याच्यातला आतला जो का जाडसं साल असतं ते काढून टाकायचं आहे. आणि याचे छोटे छोटे असे हे केलेले आहे. जसं की आपण घेवडा पावटा आणतो घरामध्ये तेव्हा जसं आपण सोलतो तसेच सोलून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. आता मी गॅसवर आता भाजी बनवण्यासाठी मी कढई ठेवत आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅस बारीक त्याच्यावरच ठेवायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला तेल गरम करायचं आहे. या भाजीला थोडी तेल जास्त असेल तर ती भाजी चवीला छान लागते. त्यामुळे मी ह्याच्यात तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यावर आपण त्याच्यात घालणार आहोत राई, मोहरी. ही घातली मी एक चमचा राई. राई जशी तडतडणार, मस्त अशी फुटणार, त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत हिंग. राई अजून तडतडली नाही आहे, जशी तडतडेल तशी ती ती उडणार. राईचा तडतडल्याचा आवाज येत आहे. त्यात आता मी घालत आहे हिंग. हिंग जो की एक चमचा हिंग घातलेला आहे. राई आणि हिंग याची फोडणी घातल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत एक इंच आलं, जे की बारीक कापलेलं ते घालणार आहे. ते घालून झाल्यानंतर त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालत आहे.
कांदा परतवून घेत आहे. बारीक गॅसवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे, मोठ्या गॅसवर नाही, मीडियम गॅसवरती करायचं आपल्याला हे. सगळा कांदा मी याच्यात घातलेला आहे. त्यातच त्यातच ज्या चिरलेल्या उभ्या चिरलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या पण टाकत आहे मी. कांदा पटकन शिजण्यासाठी मी एक चिमटीभर थोडंसं मीठ घालत आहे, म्हणजे कांदा आपला लवकर ट्रान्सपरंट होईल. कांदा जास्त पण लालसर नाही करायचा आहे, थोडा ट्रान्सपरंट होईल असं करायचं, लाल नाही करायचं आहे आपल्याला कांदा. त्यात थोडीशी कोथिंबीर आहे, ती घातल्याने जेवणाला वास सुवास जो असतो तो खूप छान येतो कोथिंबीरीने. ती घालून परत परतवत आहे मी. कांदा लाल झालेला आहे, थोडासा लालसर आला कलर, जास्त पण नाही, आणि ट्रान्सपरंट पण झालेला आहे. आता आपल्याला त्यात घालायची आहे हळद. ही एक चमचा हळद आहे. परत परतवत आहे. ही भाजी झटपट होते आणि खायला पण रुचकर लागते. आता त्यामध्ये आपण घालत आहोत आपण जी मटर जी सालं काढलेली होते ना ते आपण टाकत आहोत. चवीनुसार मीठ. याची नीट मिक्स करायचं आहे की मीठ मसाला जो आपण घातला आहे मिरची सगळ्यांना लागला पाहिजे. आता त्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत. भाजी बुडेल एवढं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि ही भाजी आपण वाफेवर फक्त दोन मिनटं शिजवणार आहोत. तर वाफेवर शिजवण्यासाठी त्याच्यावर मला आता झाक मी आता झाकण घालत आहे. झाकण आहे आणि झाकणावर आता आपण पाणी ठेवणार आहोत आणि फक्त दोन मिनटं वाट बघणार आहे. दोन मिनटं झालेली आहे, आपण ते आता बघूया.
परत अशी परतवून परत एकदा त्याच्यावर पाणी आटेपर्यंत आपण ते झाकण ठेवणार आहोत. दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया काढून कशी झाली आपली भाजी. झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडं थोडं तेल आलेलं आहे. ही तेल जसं सुटेल तस तशी आपली भाजी तयार होणार आहे. पण तेल सुटेपर्यंत थोडं वाट बघावी लागेल आपल्याला. आता तुम्ही बघू शकता याच्यावर थोडं तेल सुटलं आहे, थोडं पाणी आहे. ही बारीक गॅसवरच भाजी शिजवायची आहे. गॅस मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला तर ती भाजी करपण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण भाजी ही बारीक गॅसवरच बनवणार आहोत. आता वरतून आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि खोबरं, सजवणुकीसाठी खोबरं. तर एक एक छोटीशी वाफ काढणार आहोत, फक्त एक मिनिटासाठी. एक मिनटं झालं आहे. आता बघूया झाकण काढून. तुम्ही बघू शकता त्याला तेल सुटलेलं आहे भाजीला. भाजीला असं मस्त असं तेल सुटलेलं आहे. या भाजीला तेल जरा जास्त असेल तर ती खायला छान लागते. ती तुम्ही तुम चपातीबरोबर खाऊ शकता. भाजी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी याच्यावरच ठेवूया, म्हणजे ती घा वाफेवरती अजून थोडी शिजेल भाजी. भाजी पूर्णपणे शिजलेली आहे, पण थोडी वाफेवर अजून त्याचा फ्लेवर येतो. गॅस बंद करून आपण तशीच ठेवूया भाजी.
बघू शकता तुम्ही त्याच्यावरती किती छान असं तेल आणि तेलाचे बुडबुडे येत आहेत. भाजी झालेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा सोनू आणि बरंच काही. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.